हॅलो फ्रेंड्स, आज काय खासमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. एवढं सगळं साहित्य बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की आपण आज काय रेसिपी बनवणार आहोत. तर सर्वात पहिले आपण चटणीसाठी हे जिरं भाजून घेणार आहोत. तीन टीस्पून आपण जिरं घेतलंय.
आज ना आपण काय माहीत काय बनवतो आज?
आज आमचा बेत आहे सुक्या भेळीचं
सुकी भेळ आज आपण बनवणार आहोत.
बनवणार आम्ही.
त्यासाठी ना आपण पहिले इथे कुरमुरे भाजून घेणार आहे. कुरमुरे आपण दुकानात आणतो तर थोडे
तर थोडे नरम पडलेले असतात, तर आपण घरी आणून ते थोडे भाजून घ्यायचे. तर इथे मी दोन टेबलस्पून ऑइल टाकले आणि त्याच्यामध्ये एक टीस्पून हळद टाकली. हळद चांगली आपण तेलावरती परतून त्याच्यामध्ये आता कुरमुरे टाकणार आहोत. कुरमुरे थोडे क्रिस्पी करून घेऊया आपण आणि मग एका मोठ्या भांड्यात काढून घ्यायचे.
भेळ बनवायला
पहिले आमच्या शाळेत हा प्रोग्राम असायचा भेळचा, तर आज आम्हाला त्याचीच आठवण आली की आपण असं गेट टुगेदर सारखं हे करूया, भेळ बनवूया.
आज आम्ही ब्लॉगर बरोबर बनवतोय.
शाळेमध्ये असा प्रोग्राम असायचा पहिले, आपल्या बाई सांगायच्या भेळीचा प्रोग्राम आहे उद्या, सगळ्यांनी दोन दोन नाही दोन दोन रुपये काढायचे, प्लस प्रत्येकाला एक एक पदार्थ आणायचा असायचा.
घरून कांदा आणा, कैरी आणा
कोणी कांदा आणायचा, कोणी कैरी, कोणी टोमॅटो, प्रत्येकाने घरून घेऊन यायचं असायचं.
आणि कापणारा माणूस वेगळा.
आता छान आपण क्रिस्पी करून घेतले कुरमुरे. आता आपण प्लेटमध्ये काढून ठेवलेत. आपण सुक्या भेळची जी एक चटणी असते ती पहिले बनवून घेऊया. त्यासाठी आपण इथे मूठभर कोथिंबीर घेतले, मूठभर पुदिना घेतलाय, अर्धी वाटी आपण चणे घेतलेत आणि इथे आठ दहा मिरच्या घेतल्यात आणि एक बारीकसा आल्याचा तुकडा. तर आपण हे सगळं मिक्सरमध्ये टाकून वाटून याची चटणी बनवायची. तर सर्वात पहिले आपण ना चणे घेणार आहोत मिक्सरमध्ये.
तर आता पहिले ना आपण चणे वाटूया आणि मग हे सगळं साहित्य वाटून घेऊया आणि सुकी चटणी बनवूया.
आपण काळी मिरी घेतले, तर आपण हे जे चणे वाटणार आहोत त्याबरोबर काळी मिरी पण वाटूया. आणि आपण सुरुवातीला ना जिरं भाजलंय, आपण हे जे जिरं भाजलेलं ते पण वाटून घेऊया. तर आपण इथे एक टीस्पून काळं मीठ घेतलंय,
एक टीस्पून आपण रेग्युलर मीठ जे वापरतो ते सुद्धा घेतलं.
आता आपण चण्याची जी पूड केली आहे ती झालेली आहे आपली. त्यातच आता कोथिंबीर, पुदिना हे वाटून घेऊया आपण. कोथिंबीर, पुदिना, आळं आणि मिरची.
तर आपण जी भेळीची चटणी होती ती तयार करून घेतली. आपण एक टीस्पून मीठ सुद्धा टाकलं यामध्ये आणि छान आपण अशी जाडसरच वाटून घेतले. तर सुरुवातीलाच मी सर्व भाज्या वगैरे कापून ठेवल्या होत्या. मी पूर्वतयारी करून घेतली होती. कांदा बारीक चिरून, भरपूर कांदा मी बारीक चिरून घेतलाय, टोमॅटो बारीक चिरून ठेवलाय, बटाटी उकडून आपण ठेवली होती ती बारीक चिरून घेतली, मिरची बारीक चिरले, कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. तर मी सर्व पूर्वतयारी करून घेतलेली. तर इथे मला जसं जसं हवं आहे तशा हिशोबाने मी मिक्स करून घेतलं. मी दोन टेबल स्पून म्हणजे दोन मोठ्या पळ्या भरून कांदा घेतलाय बारीक चिरलेला, दोन इथे जे दोन टेबल स्पून मी मिरच्या घेतल्या, कोथिंबीर घेतली दोन टेबल स्पून. हे इकडे कैरीचे मी बारीक तुकडे करून घेतले ते टाकून घेतले, बटाटी बारीक चिरून घेतलेली आहे ती दोन टेबल स्पून. मी सगळं दोन टेबल स्पूनच्या मापाने इथे टाकून घेतलं.
टोमॅटो घेतलं.
टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो टाकला. तर हे सगळे जे साहित्य आपण घेतलेलं आहे ना बाकी, ते सगळं आपण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. तर टोमॅटो मी टाकून घेतला याच्यामध्ये आणि इथे लिंबू आपण पिळून घेऊया. अर्धा लिंबू आपण घेतलाय तो पिळून घेऊया आपण इकडे. अर्धा लिंबू पिळून घेतला. तर आता लिंबू पिळून झाला. आता आपण हे मिक्स करून ना छानपैकी मिक्स करून घ्यायचं. आणि त्याच्यामध्ये मी हा जो आपण फरसाण आणलेला तो मिक्स केला. सर्व दोन दोन टेबलस्पून टाकले. फक्त मिरच्या ज्या आहेत, ज्या मिरच्या मी मगाशी चुकून बोलली दोन टेबलस्पून, तर मिरची मी दोन टेबलस्पून नाही, मी अर्धा टेबलस्पून टाकले, म्हणजे अर्धा चमचा मी मिरची टाकले इथे. तर इथे चणे टाकले आपण, शेंगदाणे टाकले, फरसाण टाकून घेतलेला आणि डाळ असते ना मसालावाली ती आपण टाकणार आहे दोन टेबलस्पून. सर्व दोन दोन टेबलस्पून घेतले. आणि इथे आपण जी नायलॉन शेव असते बारीक शेव ती आपण टाकले. तर मी ही दोनदा टाकणार आहे, मी पहिले सुद्धा टाकली आणि नंतर परत टाकणार आहे. एक टीस्पून आपण चाट मसाला टाकला.
चाट मसाला खूप जरुरी आहे, तर चाट मसाला टाकला. या चार पाच पुऱ्या आपण तोडून टाकल्यात, शेवपुरीच्या ज्या पुऱ्या असतात त्या, त्यांचा चुरा केला आणि तो टाकला आपण. आणि आता छान मिक्स करून घेऊया. आपण हे मिक्स केलं ना की थोडं पाणी सुटेल भेळला, मग नंतर आपण कुरमुरे टाकूया थोडं हे सगळं मिक्स झाल्यावर. आता आपण त्याच्यामध्ये जी हिरवी चटणी आपण केलेली भेळसाठी, जी सिक्रेट चटणी आपण बनवली ती टाकूया दोन टेबलस्पून. पहिले चटणी चाखून बघायची, खूप तिखट झाली असेल तर कमी टाकायची, तर माझी तिखट नाही झाले तर मी टाकली ती दोन टेबलस्पून. आणि आता कुरमुरे सुकं जे साहित्य आहे ते सगळं मिक्स करून घेऊया. तर कुरमुरे मिक्स केले, झाली आपली भेळ मस्त चटपटीत अशी ठेलेवाल्याकडे जशी मिळते तशी आपली सुकी भेळ घरच्या घरी आपण तयार केले. तुम्हाला जर ही रेसिपी आपली आवडली तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, रेसिपीला शेअर करा, कमेंट नक्की करा, विसरू नका. आणि अजून थोडीशी मी नायलॉन शेव जी होती ती टाकली. आपल्याला आता पुढे कसंही साहित्य आपल्याला हवंय ते वाढवू शकतो आपण. आपल्या चणे हवेत चणे टाकू शकतो, कोणाला जे शेंगदाणे आवडतात तर शेंगदाणे तुम्ही टाकू शकता. तर आता आपण हे तयार करून घेतलं, भेळीला जे देतात ते त्रिकोणी, ते याच्यामध्ये आपण भेळ टाकून घेतलेली. आपली सुकी भेळ आपली तयार झालेली आहे. त्याच्यात वरून पुरी टाकूया, कोथिंबीर टाकूया मस्तपैकी. तुम्हाला हवं तर लिंबू परत पिळू शकता तुम्ही. आणि जर हे आवडली असेल भेळ तर नक्की मला कमेंट करा आणि कळवा तुम्हाला आवडले का माझी रेसिपी.